अप्पर तुडील स्मशानभूमीच्या वृत्ताबाबत शिवसैनिकांकडून खुलासा. महाड तालुक्यातील खाडेपट्ट्यातील अप्पर तुडील येथील हिंदू स्मशानभूमी संदर्भातील प्रसारित बातमीमुळे ग्रामस्थांसह शिवसैनिकांमध्ये नाराजी पसरली. गावकऱ्यांचं म्हणणं आहे की खरी वस्तुस्थिती न जाणून, ग्रामस्थांना विश्वासात न घेता माध्यमांच्यातून बातमी प्रसिद्ध करण्यात आली. शिवसैनिकांनी सांगितलं की स्मशानभूमीचा प्रश्न नक्कीच प्रलंबित आहे, मात्र या समस्येवर उपाययोजना करण्यासाठी मंत्री भरतशेठ गोगावले यांनी दोन वेळा निधी उपलब्ध करून दिला होता. दुर्दैवानं गावपातळीवरील काही तांत्रिक कारणांमुळे हा प्रश्न मार्गी लागलेला नाही. तरी देखील सोशल मीडियावरील एका प्रसारित बातमीतून जाणून बुजून राजकीय हेतून गोगावले यांची बदनामी केली जात असल्याचा आरोप त्यांनी केला. स्मशानभूमीचा प्रश्न कायमस्वरूपी सुटावा ही सर्वांची इच्छा आहे, मात्र प्रसारमाध्यमांवर ज्या पद्धतीनं चुकीची बातमी पसरवली जाते तो प्रकार निंदनीय असून राजकीय फायद्यासाठी मंत्री गोगावलेंची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं शिवसैनिकांकडून सांगण्यात आलं. तसेच स्मशानभूमीच्या प्रश्नाबाबत स्पष्ट खुलासा करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, माजी पंचायत समिती उपसभापती शोएब पाचकर, विजय घाणेकर, विजय भुवड, मंगेश वगैरे, रमेश शिंदे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
त्या ठिकाणी जे काही अंत्यसंस्कार होत आहेत, ती जागा खऱ्या अर्थाने सामायिक क्षेत्र ह्या ठिकाणी आहे. या सामायिक क्षेत्रामध्ये जी मंडळी आहे त्यांनी त्या ठिकाणी त्यांना अंत्यसंस्कार करण्यासाठी खऱ्या अर्थाने परवानगी दिलेली आहे. तिथं शमशान शेड बांधण्यासाठी त्यांनी परवानगी दिलेली नाही. अनेक वेळा ह्या माझ्या तिन्ही वाडीमध्ये सन्मान्य आमदार साहेब ह्यांच्या माध्यमातून अनेक कोट्यावधी रुपयाची कामं ह्या तिन्ही वाडीसाठी केलेली आहेत. परंतु काही ज्या काय चॅनलवरती या ठिकाणी बातम्या पसरवल्या जात आहेत, ते खऱ्या अर्थाने ग्रामस्थांना न विश्वासात घेता त्या बातम्या खऱ्या अर्थाने पसरवण्यात आलेल्या आहेत. सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय भरत शेठ गोगावले यांची जी काही बदनामी होते ती खऱ्या अर्थाने फार अगदी न लोकांना पटण्यासारखी आहे. तिन्ही वाऱ्याला आमदार साहेबांचा सहकार्य असतो. आज दोन वेळेला ह्या ठिकाणी ह्या शमशान शेठसाठी 5-5 लाख रुपयाचा निधी सुद्धा ह्या ठिकाणी साहेबांनी उपलब्ध करून दिला होता, परंतु जागा अभावी तो निधी खऱ्या अर्थाने खर्च न झाल्यामुळे तो निधी परत गेलेला आहे. आता ह्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून असो, स्थानिक ग्रामस्थांच्या माध्यमातून असो, ठिकाणी जागा सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे आणि लवकरात लवकर त्या जागेचा प्रश्न सुटेल अशी मला सुद्धा खात्री आहे आणि लवकरात लवकर ह्या ठिकाणी तीन वाड्यांचा शमशान शेड कसा पूर्ण होईल अशी या ठिकाणी आम्ही सर्व मंडळींनी जबाबदारी घेतलेली आहे.
जागा उपलब्ध पाहिजे आणि जागा उपलब्ध नसल्यामुळे आम्ही तो स्मशान बांधू शकत नाही. आमची जी जागा आहे तिन्हीवाडीची, त्या ठिकाणी ती जागा म्हणजे एका बाजूला आहे, ती तिन्हीवाडीला उपलब्ध नाही आहे. ऐकलं का? तर त्याप्रमाणे जो कोणी हा आता विषय टाकलेला आहे, तर आमच्या ग्रामस्थाला विश्वासात न घेता त्यांनी टाकलेला आहे.
तरी आम्हाला स्मशान शेड पाहिजे, परंतु जागा मिळत नाही, त्यामुळे आमचा हा स्मशान शेडचा काम बाकी राहिलेला आहे. निधी काय दोन वेळ आला होता, परंतु जागा नसल्यामुळे तो परत गेला. एकदा मोजमाप सुद्धा आम्ही त्या ठिकाणी केलेली होती, आमचे सुकुम साहेब, परंतु जागेअभावी तो सगळा रखडलेला आहे काम. नामदार भरतशेठ गोगावले यांचा आम्हाला सतत सहकार्य असतो आणि हा छोटासा काम ते काय करू शकत नाही असं थोडी आहे. आम्हाला मोठी मोठी कामं करून दिलेली आहेत, तरी त्यांचा पूर्ण सहकार्य असतो आम्हाला.
आम्हाला ग्रामस्थाला कुणालाही माहिती नाही, तिन्ही वाड्यांना कुणालाही माहिती नाही की ही रील कुणी पाठवली. त्या रीलच्या मागचं कारण बघितल्यानंतर असं समजतोय की नामदार भरत शेठ हे भरपूर कामं केलेले आहेत, तरी पण त्यांच्यावरती शिंतोडे उडवण्याचं काम करतायत. त्यांनी कुठल्याही गावातल्या कुठल्याही माणसाला विश्वासात न घेता ही रील कधी काढली हे आम्हाला पण ग्रामस्थांना माहिती नाही आहे. पण ते जो पण हा करतोय हा चुकीचा करतोय, कारण आजपर्यंत आमच्या गावात जेवढं पण कामं झालेली आहेत विकासाची, तेवढी तिन्ही वाडीवर सारखी झालेली आहेत. मग ती कुणाच्या पोटात दुखला ते आम्हाला माहिती नाही. त्यांनी काय नेमकं त्याला करायचं आहे, शेटना बदनाम करायचं आहे की आम्हाला ग्रामस्थांना बदनाम करायचं आहे, हेही आम्हाला माहिती नाही. जसं प्रत्येक वाडीला स्मशानभूमी बांधली तसे त्यांची धडपड आमच्यासाठी पण आहे. त्याच्यामुळे त्यांनी दोन वेळा आम्हाला निधी दिला, पण आमच्याकडे जागा उपलब्ध नाही, त्याच्यामुळे ते रिटर्न गेले.
चांदणीकोंड, आंबेवाडी, कातलकोंड या तिन्ही वाड्यांचा हा सामायिक स्मशान आहे. या स्मशानासाठी सन्मान्य नामदार भरतशेठ गोगावले साहेबांच्या माध्यमातून दोन वेळा निधी इथे आलेला आहे, परंतु हा जागेचा प्रश्न सामायिक असल्यामुळे सुटला नसल्यामुळे ती बांधता आली नाही, त्यामुळं तो निधीसुद्धा परत गेलेला आहे. वस्तुस्थिती न जाणता कुठंतरी चर्चा होते, हे फार मोठं चुकीचं आहे. आज सन्मान्य नामदार भरतशेठ गोगावले साहेबांच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांची कामं आम्ही मागावं आणि त्यांनी द्यावं अशा पद्धतीत विकासाला गती पकडत असताना खाडीपट्ट्यात एक 5-6 लाखाचा हा स्मशान शेड आणि ह्याला दिलेले पैसे सुद्धा होते, परंतु जागेअभावी ते परत गेलेले आणि त्याचा जागेचा प्रश्न ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत मिळून सोडवत आहेत. अशा बातम्या कुठेतरी राजकीय हेतूनी, आता तसं म्हणायला गेला तर रायगडचं राजकारण फार तापलेलं आहे आणि पालकमंत्री भरत शेठ ना मिळावं ही सर्व जनसामान्य लोकांची मनस्थिती असताना सुद्धा तो आज प्रश्न सुटला नाही, परंतु त्याच्या अगोदरच कुठं त्यांच्या पालकमंत्र्या म्हणजे बद्दल कुठं बोलणं हे सुद्धा चुकीचं आहे. आज ज्यांना ज्यांना मना मनामध्ये भरत शेठ आज रायगडचे पालकमंत्री आहेत आणि ते नक्कीच होतील अशा बातम्या पसरवून काय ते त्यांना काय फरक पडत नाही, परंतु आज आम्ही एक त्यांचा कार्यकर्ता म्हणून आम्ही त्या बातमीचा निषेध करतोय. ज्या ग्रामस्थांपैकी कोण नाव तर पुढे आलेलं नाही, परंतु कोणी दिले असेल त्या चॅनलवाल्यांना सुद्धा माझी विनंती आहे की वस्तुस्थिती काय ते जाणून त्यांनी त्याचा खुलासा करावा.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.